नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दह्यापासून लस्सी कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहे. तर पूजास किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर रोज अपलोड करत असतो. रोजच्या प्रमाणात चला कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता रेसिपी सुरुवात करूया. लस्सीसाठी आपल्याला सगळ्यात आधी लागतं ते दही. तर दही कसं लावायचं याचा मी व्हिडिओ टाकला आहे, तो पण बघा बॅकला जाऊन आपल्या पूजास किचनवर. तर इथे मी आता दही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे दही खूप जास्त आंबट नसावं, 1-2 दिवसाचं असलं तर ठीक. त्यात आपल्याला आता चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची. त्यानंतर बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे. बर्फाचे तुकडे थोडे होते त्यामुळे मी थोडं थंड पाणी टाकलं. थंड पाणी टाकायचं नाही, बर्फ जास्त असेल तर पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर इथे आता आपलं झालेली आहे लस्सी तयार. तर एकदम सोप्या पद्धतीत आणि स्टॉलपेक्षाही घरी इतकी फ्रेश लस्सी तयार होईल असं मला विश्वासच नव्हता. तर खरंच तुम्ही अशी लस्सीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्ही दुकानामधून किंवा स्टॉलमधून अशी लस्सी कधीच विकत घेणार नाही, ही 100% गॅरंटी मी देते. एकदम सोप्या पद्धतीत अशी लस्सी घरी बनवा. आणि लस्सी ज्यूस म्हटला की त्यात स्ट्रॉ तर पाहिजे, स्ट्रॉशिवाय तर लस्सी ज्यूसला मज्जाच नाही. आणि दुधाची लस्सी, दह्याची लस्सी, श्रीखंड माझ्या मुलांना खूप आवडतात. तर आज मी माझ्या मुलांनाच लस्सी सर्व करण्यासाठी देणार आहे. तर चला मग आता प्रियांशूला विचारू की लस्सी कशी झाली आहे.
खूप छान लस्सी झाली आहे. तुम्ही पण एकदा ट्राय करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.